नमस्कार मित्रांनो, सारं काही तिच्यासाठी बारा सप्टेंबर भागामध्ये उमा म्हणते, बोल चारू, कसले पुरावे आहेत तुझ्याकडे? मेघना म्हणते, वा वा वा, आता ही बोलणार आणि तुम्ही सगळे ऐकणार. हिने तुमच्या घरामध्ये काय काय केलं हे तुम्ही सगळे खोत विसरलात का? तुमची काय चूक आहे म्हणा, इथे माझ्याच मुलाने मलाच आरोपीच्या पिंजऱ्यात उभं केलं आहे. नीरज, तू सगळ्यांसमोर माझा असा तमाशा करशील असं वाटलं नव्हतं. नीरज म्हणतो, मॉम, चारूला बघून मला पण आश्चर्य वाटलंय. मॉम ही अशी का बोलते? मेघना म्हणते, अरे ती धडधडीत खोटं बोलते, तिच्याकडे काय असणार आहेत पुरावे? विचार ना तिला, काय गं, काय सांगणार आहेस? तुझ्याकडे कुठले पुरावे आहेत? हे बघ चारू, तू आधीच खूप चुका केल्यास हा. धमकी देत म्हणते, आता कुठलीही चूक तुला खूप महागात पडेल. चारू म्हणते, मेघना आंटी, अहो तुमच्या सांगण्यावरून मी खूप चुका केल्या. खरं तर चुका नाही, गुन्हे केलेत मी. पण त्या गुन्ह्याची सुरुवात माझं शिनूवर प्रेम आहे त्यामुळे झाली. पण तुम्ही गुन्हे केले ते निशीच्या आणि तिच्या घरच्यांवर जो तिरस्कार आहे त्याच्यातून झाली. मेघना म्हणते, मी काही केलं नाही या, असं काही बोलू नकोस तू. मी असं का करेल? हे सगळे खोत साक्षीदार आहे. मी स्वतः माझ्या सगळ्या चुका कबूल करून निशीला सून म्हणून स्वीकारायला तयार झाले. रीतसर घरात येऊन मागणी घातली. मला मुलगी नव्हती, पण देवाने माझ्या पदरात निशी टाकली. मग तिच्याबद्दल कसला तिरस्कार? तू माझ्याबद्दल का खोटं नाटं बोलायला आलीस? दादा, तुम्ही कुठल्या मुलीवर विश्वास ठेवता? उमाताई, मी जाताना तुम्हाला शब्द दिला होता, मी माझी सून नाही मुलगी घेऊन जाते. मग मी माझ्या निशीला का त्रास देईल? चारू म्हणते, तुम्ही काहीच केलं नाही ना, मग तुम्हाला एवढा घाम का फुटला? मेघना पटकन घाम पुसते आणि सगळेच तिच्याकडे बघत असतात. रघुनाथ म्हणतो, चारू, यांनी काय केलं हे नंतर मी तुला विचारीन, पण मला आधी सांग, हे सगळं तुला कसं माहिती गं? चारू म्हणते, दादा, कारण माझ्या गुरु दुसऱ्या तिसऱ्या कोणी नसून ह्या मेघना आंटीच आहे. ह्यांच्या तालावर आधी लाली आत्या नाचत होत्या, त्यांना शानपण सुचलं आणि मी यांच्यात अडकले. त्यांच्या हातचं मी बाऊलच झाले होते. मेघना म्हणते, खोटं बोलते चारू, याचे काय परिणाम होतील एकदा त्याचा विचार कर बोलण्याआधी. चारू म्हणते, मेघना आंटी, मला जे काय वाईट वागायचं होतं ना ते वागून झालं माझं, आणि त्याची मी खूप मोठी किंमत चुकवली. आता मला कशाचीच भीती वाटत नाही. मेघना म्हणते, मग आता माझी भीती बाळग. चारू म्हणते, मी नाही घाबरणार आता कुणाला. मेघना धावून जात म्हणते, ए. आता उमामध्ये येते आणि रागामध्ये नाही म्हणत मान हलवत असते. उमाचा रागीट अवतार बघून सगळे शॉक होतात. मेघना म्हणते, हे बघा उमाताई. उमा म्हणते, चारू बोल तू. मेघना सगळ्यांकडे बघते तर सगळेच तिच्यावर दात खात असतात. चारू म्हणते, उमात्या दादा, मी तुम्हाला पहिल्यापासून सगळं सांगते. ह्या मेघना आंटीला निशी कधीच आवडली नव्हती. तिच्या आणि नीरजच्या प्रेमाला यांना विरोध करता आला नाही. तेव्हा यांनी वेगळी चाल खेळायचं ठरवलं. रघुनाथ म्हणतो, वेगळी चाल म्हणजे? चारू म्हणते, हो, यांनी खूप मोठा ड्रामा केला होता. रघुनाथ म्हणतो, अच्छा अच्छा मेघनाबाई, पहिल्यांदा तुमचे सगळे गुन्हे गावासमोर उघडे झाले तेव्हा नीरजरावांनी तुमच्याशी संबंध तोडले होते. तुम्हाला स्वतःच्या वागण्याचा पश्चाताप झाला होता, इतका की तुम्ही आत्महत्येचा प्रयत्न केला होता, आठवतंय ना? बंधू म्हणतो, अच्छा, हे सगळं नाटक होतं तर. नीरज म्हणतो, मॉम, म्हणजे ते सगळं खोटं होतं? मेघना म्हणते, नाही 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 नीरज, खरंच मी आत्महत्या करणार होते. चारू म्हणते, ह्या खोटं बोलतायत, तुम्हाला खरंच पश्चाताप होत होता तर तुम्ही निशीवर हल्ला का केलात? मेघना घाबरून म्हणते, नाही नाही, कोणता हल्ला? चारू म्हणते, ज्यामध्ये ओवी जखमी झाली होती तो हल्ला तुम्ही का केलात? आता तर सगळ्यांच्या पायखालची जमीनच सरकते. आता मेघनाला आठवतं निशीच्या पोटामध्ये सुरा खूप असलेला. ती घाबरून चारूला म्हणते, मी मान्य केलं पाहिजे ना? चारू म्हणते, मान्य तर तुम्ही तेव्हाच केलं माझ्यासमोर. संधी साधून निशीला नीरजपासून लांब करायचा प्रयत्न केला, पण तुमचा तो पण डाव फसला. म्हणून त्यांनी ठरवलं निशी आणि नीरजला मुंबईला घेऊन जायचं आणि मुंबईला गेल्यावर निशीचा काटा काढायचा. नीरज म्हणतो, चारू, हे तुला सगळं कसं माहिती? चारू म्हणते, तसं ह्याच म्हणाल्या होत्या, ओवी आडीवाली म्हणून यांचा एक डाव फसला. निशीच्या दागिन्याच्या बहाण्याने जो त्यांच्यावर हल्ला झाला होता तो यांचा डाव होता. त्यात निशीला वाचवताना ओवी जखमी झाली होती. मेघना म्हणते, मी असं का करू शकेल? शिनू म्हणतो, सॉरी मेघना मॅडम, पण जी आई मुलाला किडनॅप करू शकते, त्याच्यावर जीव घेणा हल्ला करण्यासाठी माणसं पाठवू शकते, ती आई हे करू शकते. नीरज म्हणतो, आ काय म्हणजे माझं जे किडनॅपिंग झालं होतं? चारू म्हणते, हो, ती माणसं तुमच्या आईनेच पाठवली होती. मग या दुसऱ्या आईचा काय विचार करणार आहे? मेघना म्हणते, अरे ह्या मुलीला बाहेर काढा, ही मुलगी काही बरळते. चारू म्हणते, मी काही बरळत नाही आहे, जे खरं आहे ना तेच बोलते. तुमच्या त्या एका चुकीमुळे ओवीचं अख्खं आयुष्य बदललं, तुम्हाला तिची काय कल्पना असणार आहे? बंधू म्हणतो, चारू तू आत्ता का सांगते? तू तेव्हा बोलली असती तर ह्या मेघनाबाईला कधीच खडी फोडायला पाठवलं असतं. चारू म्हणते, चुकलं माझं, यांच्याकडं माझं एक सिक्रेट होतं, त्याचा वापर करून ह्या मला ब्लॅकमेल करत होत्या आणि त्या सिक्रेटच्या जोरावर ह्या माझा कायम वापर करत राहिल्या. उमा घाबरून म्हणते, म्हणजे काय? मेघना म्हणते, चारू तोंड गप्प ठेवा, नाहीतर पस्तावशील. चारू म्हणते, मी नाही घाबरत तुमच्या धमकीला.
आता मला कशाचीच भीती वाटत नाही. माझे सगळे गुन्हे कधीच यांच्यासमोर आलेत, पण मी ते तुमच्या सांगण्यावरून का करत होते हे तर मला सगळ्यांना सांगावंच लागेल. मेघना म्हणते, चारू बोलताना नीट विचार करून बोल. रघुनाथ म्हणतो, चारू तू बोल, कोणालाही घाबरायची गरज नाही आहे. तू दादा खोतांच्या घरात उभी आहेस. चारू म्हणते, दादा, उमात्या, लाली आत्या. हात जोडून म्हणते, माझं चुकलं, मीच तुमची गुन्हेगार आहे. माझ्यातून चूक घडली होती, पण नकळत घडली होती. मी मुद्दाम नाही केलं. खरं तर असं काही होईल ध्यानी मनी पण नव्हतं माझ्या. आता बंधू ओरडतो. उमा म्हणते, चारू तू घाबरू नको, तुला इथे कुणी काही करणार नाही. चारू म्हणते, दाजीच्या मरणाला मी कारणीभूत आहे, पण मी मुद्दाम नाही केलं. आता बंधू ओरडायला लागतो, माझ्या आईने तुझं काय बिघडवलं होतं? मंजू म्हणते, चारू त्यामुळे तुझं कानातलं? ती म्हणते हो. आता चारू सांगते चापक्याच्या फटक्याचं. त्यानंतर दाजीने उमाला वचन दिलं, माझी नातसून ओवीच होणार हे मी तुला वचन देते. चारू म्हणते, हे ऐकून मी खूप बिथरले. त्यांना त्यांची नातसून ओवीच करायची होती. लाली रडत म्हणते, खरंच आई अशी म्हणाली? चारू म्हणते हो, आणि दुसऱ्या दिवशी सकाळी त्या सगळ्यांना सांगणार पण होत्या. मला असं वाटलं माझं आणि श्रीनूचं लग्न आता काय होणार नाही. मी खूप घाबरले आणि उमात्या दाजीच्या खोलीतून बाहेर पडल्यावर मी आत गेले आणि दाजीचं मन वळवायचा मी खूप प्रयत्न केला, पण ते काही केल्या ऐकायलाच तयार नाही. मी खूप विनवण्या केल्या, पण त्या त्यांच्या निर्णयावर ठाम होत्या. दाजी चारूला म्हणते, तुझं शिनूवर प्रेम असा, पण त्याचं तुझ्यावर प्रेम नाही आहे ना. ह्या सगळ्यामध्ये त्यांना दम लागला. त्यांनी पंप घेतला आणि मी त्यांच्या हातातून तो पंप हिसकावून घेतला. आणि जोपर्यंत त्या माझं आणि शिनूचं लग्न लावून देत नाही असं वचन देत नाही तोपर्यंत मी त्यांना पंप देत नाही असं म्हणाले. पण त्या काही केल्या ऐकायलाच तयार नव्हत्या. शेवटी त्यांना दम्याचा त्रास सहन नाही झाला आणि त्यांनी माझ्यासमोरच लाली तिला ओढू म्हणते, चारू, आणि मारायला लागते. तेवढ्यात रघुनाथ ओरडतो, लाली थांब, चारू तुझे काय सांगते ते सगळं खरं आहे? चारू म्हणते हो दादा. मोबाईल घेते आणि त्यामध्ये व्हिडिओ दाखवते जो मेघनानी काढलेला असतो. दाजी म्हणत असते, चारू मूर्खपणा करू नकोस. चारू म्हणते, तुम्हाला वचन द्या, तुम्ही माझं आणि शिनूचं लग्न लावून द्याल. दाजी खूप तडफडत असते, पण चारू काय पंप देत नाही. आता कोणालाच बघवत नाही. मंजू धावतच येते आणि म्हणते, चारू केवढी निर्लज्ज मुलगी आहेस ग तू. हे सगळं करून सवरून व रेकॉर्ड पण केलंस, जरा देवाची लाज बाळगायची ना. चारू म्हणते, हे मी नाही केलं रेकॉर्ड, मेघना आंटीनी केलंय. आता तर सगळ्यांच्या पायाखालची जमीनच सरकते. असेच नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.